बेळगाव शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या भूतरामनहट्टी येथील कित्तूर राणी चन्नम्मा प्राणी संग्रहालय हे पर्यटकांचं आवडतं ठिकाण बनत चाललंय. गेल्या वर्षापासून इथे वाघ सफारी सुरू करण्यात आली असून पर्यटकांकडून याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत कित्तूर राणी चन्नम्मा प्राणी संग्रहालय विकसित करण्यात आलं असून त्यामुळे इथे पर्यटकांची संख्या झपाट्याने वाढत आहे. सुमारे एकशे पंचवीस एकर विस्तृत क्षेत्रामध्ये वसलेलं हे प्राणी संग्रहालय पूर्वी हरणांचं निवासस्थान होतं, म्हणून स्थानिक लोक याला Chigari Maal असे म्हणत. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद साली येथे निसर्गधाम उभारण्यात आलं. दोन हजार अठरामध्ये केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाची परवानगी मिळून कित्तूर राणी चन्नम्मा प्राणी संग्रहालय औपचारिकपणे सुरू करण्यात आलं. कित्तूर राणी चन्नम्मा यांच्या नावाने सुरू करण्यात आलेलं हे प्राणी संग्रहालय लहानग्यांसह पर्यटकांनाही प्राण्यांबद्दल आकर्षण निर्माण करतं. वन विभागाचे कर्मचारी आणि प्राणी संग्रहालयाचे अधिकारी वाघ सफारीसाठी उत्कृष्ट व्यवस्था उपलब्ध करून देत आहेत. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.